हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आहे एकादशी दिवशीचा. एकादशीची जी पूजा आहे विठ्ठल रुक्माईची वगैरे, तर ती घरात पोरींनी केली होती, कारण त्या आज माझ्या अगोदर उठल्या होत्या. कारण त्या एकतर असं पूजा वगैरे काही करत नाहीत, पण एकादश गुरुवार असला ना तर त्या माझ्या अगोदर उठून पूजा वगैरे करतात. कारण त्यांना पण माहिती आहे की उपवास केला ना तर काहीतरी थोडीफार देवाची सेवा केल्याशिवाय आपला उपवास पूर्ण होत नाही, असं त्यांना पण माहिती आहे. त्यामुळे त्या माझ्या अगोदर उठून त्यांनी घरातल्या घरात पूजा वगैरे सगळी विठ्ठल रुक्माईची मांडली होती, मांडून ठेवली होती सगळी पूजा घरामध्ये. पण बाहेरची पूजा तशीच राहिली होती, तर तीच आता मी करते. पोरी आदल्या दिवशीच त्यांनी सगळं विचारून घेतलं होतं आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी माझ्या अगोदर उठून दोघींनी पूजा वगैरे मांडली होती. विठ्ठल रुक्माईची मूर्ती वगैरे वरची काढून घेतली होती. आणि सकाळी लवकर उठल्यामुळे लाईट पण नव्हती आणि घरात अंधार असल्यामुळं घरातल्या पूजाचा व्हिडिओ काही केला नाही. मग म्हणलं चला बाहेरचा तरी व्हिडिओ घेऊ सकाळी सकाळी. तर तुळशीची आणि सूर्याची पूजा माझ्याकडे असते रोज पण, तर तीच मी पूजा करून घेत होते इथं. तुळशीला एक तांब्या पा म्हणजे एक तांब्या पाणी तुळशीला, एक तांब्या पाणी आपल्या महादेवाला आणि एक तांब्या पाणी सूर्याला, असे तीन तांबे रोजचे बाहेर मी घालत असते रोजच. पहिल्यापासून सूर्याला पाणी घालते, पण पहिल्या पहिल्यांदा कसं थोडंसं पाणी घालत होते, पण आता पूर्ण अख्खा एक आपला देवाचा तांब्या असतो तो तेवढा घालते आता. तर इथे माझी पूजा वगैरे झाली आणि आता फुलं तोडायला चालू होते, कारण आता कसं वातावरण पावसाचं असल्यामुळं फुलं एवढी जास्त येत नाही, ती कमी झालेत फुलं आता, पण तेवढेच देवापुरते थोडेसे तरी येतात, दोन चार दोन चार. म्हणलं चला तेवढेच तर फुलं तोडून घेऊ. तर हा व्हिडिओ कालच यायला पाहिजे होता, पण काल मला एडिटच करणं झालं नाही, त्यामुळे म्हणलं की चला आज तरी व्हिडिओ पाठवू. आणि तसं पण व्हिडिओ मी पाठवला ना, पण नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे ना मी सकाळी जर व्हिडिओ टाकला ना तर तो संध्याकाळी चार पाच वाजता व्हिडिओ चालला आहे, असा प्रॉब्लेम झाला व्हिडिओचा. मग आज हा पण कधी येईल काय सांगता येत नाही. तर माझी पूजा वगैरे सगळी झाली आणि हे बाहेरचं जे ना सिमेंटानं ते सगळं घाण झालं होतं दोन दिवसापासून, पुसणं काय होत नव्हतं. म्हणलं चला आज मोठी एकादश आहे तर आज पुसून घेऊ. तर इथलं पुसून घेतलं आणि रोज रोज होत नाही बाहेरचं. आणि आता पांढऱ्या फरशा घरात झाल्यामुळे ना बाहेरचे पाय सगळे घरात जातात आणि ते घाण होतं. आणि इथे बघा पूजा अशी मांडणी किती छान अशी मांडली होती, पूर्ण विठ्ठल रुक्माईची मूर्ती वगैरे काढली होती वरची, लेंटनवरची ठेवलेली माळ्यावरची, आणि पूजा मस्तपैकी अशी मांडली. मी पण विचार केला नव्हता की एवढी छान पूजा मांडतील म्हणून. आणि हे जे टेबल होता तर ते दे देवासाठी केला होता आणि हे इतका स्वच्छ घासला होता ना संध्याकाळी, खूप छान घासला होता, किती छान मांडले.
बघा आजची देवपूजा
आज एकादश आहे त्याच्यामुळं आम्ही जी मूर्त्या आहेत ना ते लक्ष्मीसाठी मूर्त्या घेतल्या होत्या, तर त्याच मूर्त्या आज पूजासाठी काढल्यात. आज आषाढी मोठी एकादश आहे, मोठ्या एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
आषाढी एकादशीच्या. <laughs> तर आज पूजासाठी काढल्या होत्या आणि त्याच्यावर पण कार्पेट हातरलं आहे पूर्ण, कारण स्वयंपाक करून पूर्ण कलर गेलता वरचा, त्याला पांढरा कलर द्यायचा होता. पण म्हणलं पांढरा कलर नको, पांढरा कलर द्यायचं म्हणलं तर अजून पूर्ण पांढरंच होईल, त्यामुळं नाही दिला कलर. वरी फक्त कार्पेट टाकलं. आणि हे कशासाठी मी टेबल केला खरं तर मी देवासाठी, कारण देवाचे जे वस्तू आहेत सगळ्या, देवाची पुस्तकं, स्वामी सारामृत, रो रोजचं नित्यसेवेचं पुस्तक म्हणा, आपले देवाच्या आरतीचं ताट म्हणा, सगळं सामान जे आहे ना ते त्या कपाटातमध्ये बसतं आहे सगळं सामान. नाहीतर इथं तिथं तिथं इथं सगळं व्यस्त व्यस्त अस्तव्यस्त व्हायला होतं. त्यामुळे मी खरं तर हे कपाट देवासाठी केले. तर बघा किती छान वाटायला लागले. रोजचे देव म्हणा, गणपती बाप्पाची मूर्ती सगळं बसतं त्याच्यावर. पण आज उगा एकादश आहे म्हणून ते मूर्त्या काढल्या होत्या, नाहीतर रोज नसतात त्या मूर्त्या, फक्त गणपती बाप्पा असतात. तर ते आरामशीर बसतात वरी आणि खाली कपाटात सगळं आपलं देवाचं देवाचं ताट वगैरे सगळं सगळं गंगाळं सगळं राहतं त्यामध्ये. आणि बऱ्यापैकी आज पूर्ण पसारा मांडला आहे. आणि किचन वाट्यावर अजून गॅस वगैरे काहीच आणलेलं नाही अजून. गॅस आता नंतर आणायचे थोड्या वेळानं, कारण त्यांनी म्हणले की काहीतरी गोड पदार्थ बनवा अगोदर आणि मग किचन वाट्यावर स्वयंपाकाला चालू करा. त्यामुळे आज मोठी एकादशी आहे म्हणून आज पसारा सगळा मांडला इकडं. गॅस पण आजच आणायचं आहे. तर आता सेवा शाबूची खीर, आज एकादश आहे, शाबूची खीर करून मग स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. तर बघा आज पूजा किती छान मांडले. पूजा करताना व्हिडिओ काय घेतला नाही, कारण पूजा सकाळी लवकर झाली आणि लाईटीचा प्रॉब्लेम आणि त्यातले त्यात मोबाईल चार्जिंग पण नव्हता केला रात्री, त्यामुळे मग पूजा काहीच घेता आली नाही, शूट केली नाही काहीच. फक्त मांडल्याच्या नंतर म्हणलं चला आज एकादशीचं तुम्हाला पण दर्शन घडवू, त्यामुळे आज एकादशीची पूजा दाखवली आता मी. तर बघा आजची पूजा कशी वाटते काय वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कार्पेट बघा किती ठिकाणी आम्ही कार्पेटचा वापर केला आहे. खाली कपाटात सुद्धा तिथं पण कार्पेटच टाकले, इथं पण खाली कार्पेट टाकले, इथं पण चौकड कार्पेटचा आम्हाला आजची वाणीची समूची सगळ्याची एकादशीच आहेत, मोठ्या एकादशी आहे मग सगळ्याची एकादशी आहेत. ते पडदे वगैरे राहिलेत बघा किती खराब झालाय पडदा धुरळ्या पोपट्याला, पण ते आताच नाही काढायचा पडदा, कारण अजून पलीकडल्या रूममधल्या फरशा राहिल्यात, मग तेव्हा अजून धुरळा पोपटा बसेल, तिकडला इकडं पोपटा येईल, त्यामुळे तो पडदा अजून काढलेला नाही. नंतर मग पडदा तिकडला पसारा आणल्याच्या नंतर पडदा मधल्या साईडनं जाईल आणि नंतर मग धुवायला काढणार, तोपर्यंत फक्त आता सध्या काहीच नाही काढलेलं. तर बघा किती राडा असतो देवाचा, नाही नाही म्हणलं तरी बी हळदी कुंकू रांगोळी देवाचे गल्ले बरंच काही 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 असतं ठेवायचं. मग ही सगळी अडचण आम्हाला इथं ठेवावी लागत होती पहिले त्या कोपऱ्याला, तर बेकार वाटायचं. मग आता सगळं जाते मध्ये. तर चला बघा तर इथं दहा साडेदहा वाजल्या होत्या आणि कपाटात सगळा हा जो देवाचा होता तर सगळा राडा ठेवायला चालू होतं. आणि बाहेर पण मला थोडं काम होतं, कपडे भांडे राहिले होते. मग शिवानीला म्हणलं तू ठेवून घे सगळं हे, मी बाहेरचं काम करून घेते. त्यामुळे मी गेले बाहेर आणि हिचं इथं काम चालू होतं सगळं. आणि आमचा बाळू म्हणत होता की कोणी टेबलावर देवं ठेवतं का, तुम्ही टेबलावर देवं ठेवला कसं वाटतं ते, काय वाटतं? तर तुम्हाला कसं वाटतं मला नक्की सांगा, कारण मला जे योग्य वाटलं ते मी केलं. कारण हा देवाचा किती बी नाही म्हणलं तर पसारा भरपूर असतो देवाचा, आणि तो पसारा ठेवायचा कुठं हा पण मला प्रश्न पडत होता की नेमकं देवाच्या वस्तू ठेवायच्या कुठं. पण माझ्या पुन्हा लक्षात आलं की टेबलापेक्षा तर चांगली सेफ जागा असं देवाला भेटणार नाही, त्यामुळे तर तिकडं पूजा वगैरे सगळी झाली. आणि इकडं पेंट व पेंट करायला चालू होतं घर आमचं.
तिकडं नाही ओळखू येत नाही शिवानी तिकडं.
पेंटरवाल्यांना बोलवलं होतं, कारण घरच्या घरी दिलं असं तरी चालत होतं, पण ह्यांचं म्हणणं की घरी आपल्याला असं व्यवस्थित येत नाही आणि हा जो कलर आहे तो कॉम्प्युटरवर बनवून आणलेला होता.
ते सेम टू सेम केशरी भेटलं. हा ना, पण हे ते वेगळा आणि हे वेगळा दिसायला ना.
त्यामुळे त्यांनी म्हणलं की एक एवढं महागाचं आणायचं आणि आपण घरी आणून कसं तरी वे द्यायचं ते व्यवस्थित वाटत नाही.
होय.
त्यामुळे त्यांचा पुढे कलर द्यायला चालू होता, चार चार मापाच्या पट्ट्या लावून मग कलर द्यायला चालू होता. आणि इथं बघा पट्ट्या वगैरे सगळ्या आता काढून घेतल्या, कारण कलर वाळला आहे, वाळल्याच्या नंतरच तो काढायचा होता. आणि हा असा आता जर कलर दिला नसता ना तर इथं असाच राडा राहून गेला असता, कारण सगळं सिमेंटाचं वगैरे भिंतीला लागले होते हातं, मग ते व्यवस्थित वाटलं नसतं. एवढं चांगलं घर करायचं आणि थोड्यासाठीच मग ते कसं आपण जेवल्याच्या नंतर ताट कसं करकट राहतं तर तसं वाटलं असतं, ते ते त्यांना पण व्यवस्थित वाटत नव्हतं. त्यामुळे मग ते कलर दिला, कारण त्यांना जायचं होतं गाडीवर, सारखं फोन येत होता. तरीसुद्धा त्यांनी मिठीत मिठी सगळं काम करून घेतलं घरातलं, काहीच असं काम ठेवलं नाही. आणि इथे बघा आता फायनली संध्याकाळ म्हणजे तीन वाजल्या होत्या आणि गॅस आणून मांडला होता इकडं. सकाळचा स्वयंपाक आम्ही ती मधल्या रूममध्येच केला होता. आणि आता इथं पोरींना किचन ओटा झाला आहे तर कितीतरी म्हणजे आनंद झाला आहे त्यांना. मी स्वयंपाक करते मी स्वयंपाक करते चालू होतं त्यांचं. तर मी होते उभा इथं, तरी पण आमची शिवानी मध्ये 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 करत होती. तर इथे बघा अगोदर तुपामध्ये भाजलेला शाबू, काजू बदामचे तुकडे सगळे तेलामध्ये परतून घेतले आणि ते उकळायला दुधात टाकले. आणि नंतर मग एकत्र म्हणजे एकजीव होण्यासाठी, आगर घट्ट होण्यासाठी त्यात थोडंसं मी कस्टर्ड पावडर टाकलं. कस्टर्ड पावडर आपल्याला उपवासाला पण चालतं. तर बघा आणि नवीन किचन वट्ट्यावर काहीतरी गोड बनवा काहीतरी गोड बनवा चालू होतं. त्यामुळे चला आम्ही आज उपवासाची खीर बनवली गोड. आणि आमच्यात खीर तर लई फेमसच असते, हे तर तुम्हाला माहितीच आहे, बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं पण असेल. तर आता इथं त्यांना जायचं होतं गाडीवर, त्यामुळे त्यांना इथं वाटीत द्यायला चालू आहे. तर चला आता माझी पुढची पण तयारी राहिली अजून. तर आता त्यांनी गेले फायनली साडेपाच वाजता गेले आज. तुम्हाला म्हणलं होतं मगाशी की सगळं कामाची लेवल लावूनच गाडीवर गेले त्यांनी.
जाताना शाबू त्यांना पण जास्त खाऊ वाटत नाही आणि शाबू आज थोडासा चिकट झाला होता, कारण पाणी थोडं जास्त झालं होतं शाबूला, त्यामुळे त्यांनी शाबू पण जास्त खाल्ला नाही आणि त्यांना दूध खीर आवडते, त्यामुळे मग शाबूची खीर केली आणि गडबडीत त्यांनी खाल्ली आणि मग गेले. मग तेवढं तर समाधानी, नाही तर मग ते पण नको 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 करत होते, पण बळच दिली. आणि त्यांनी गेल्याच्यानंतर आम्ही केली असती तर आमच्या मनाला रुखरुख लागून राहिली असती की त्यांनी शाबू थोडाच खाल्ला थोडाच खाल्ला, गेले गाडीवर तसंच, गेले गाडीवर तसंच, असं वाटलं असतं. मग गडबडीमध्ये शाबूची खीर जी होती ती केली आणि मग त्यांनी खाल्ली आणि मग गेले तसंच, कारण नंतर चहा वगैरे काही पिला नाही, कारण त्यांना दुधावरची साय खूप आवडते. मग त्यांना दुधावरची साय काढून कपभर दिली आणि ती दूध खीर खाल्ली आणि गेले त्यांनी. मग नंतर म्हणलं एक पेंडी भाजीची होती फ्रीजमध्ये, कारण बाजारातून तीन पेंड्या आणल्या होत्या, तर एक पेंडी तशीच राहिली होती, दोन पेंड्याचीच भाजी केली. तिची एक पेंडी चहा करत करत तोडत होते आता. तर चला आमचा चहा झाला आहे, आता चहा पितो. बाय.